नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत सोयाबीनची तिसरी आणि शेवटची फवारणी नेमकी कधी करायची, यामध्ये कोणती कीटकनाशकं वापरायची, कोणती बुरशीनाशकं वापरायची आणि बुरशीनाशकं वापरणं गरजेचं आहे का, विद्राव्य खत कोणतं वापरायचं, या सगळ्या बाबीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. सोयाबीनची तिसरी फवारणी ही साधारणतः 50 ते 75 दिवसांच्या दरम्यान आपल्याला करायची आहे. फवारणी घेत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, जर का आपली पहिली आणि दुसरी फवारणी फार उत्तम पद्धतीने पार पडली असेल तर अशा वेळेला आळ्यांचं प्रमाण कमी असणार आहे. त्यासाठी महागडं कीटकनाशक वापरण्याची गरज नाही. पण समजा तुमची पहिली किंवा दुसरी फवारणी राहिली असेल आणि आळ्यांचं प्रमाण फार वाढलं असेल, अशा वेळेला थोडंसं महागातलं कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. याशिवाय जर का तुमचं सोयाबीन दाट झालं असेल तर अशा वेळेला आपण जे वरून कीटकनाशक देतो तर त्याचा पूर्ण भागांमध्ये प्रसार होत नाही, त्याच्यामुळे सगळ्या आळ्या मरत नाहीत. तर अशा वेळेला तुम्ही गॅस पॉयझनचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये प्रोफेक्स सुपर आणि इमॅमॅक्टिन बेन्झॉइट याचं कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. यासाठी 15 लिटरचा पंप असेल तर त्यामध्ये प्रोफेक्स सुपर 40 ml आणि इमॅमॅक्टिन बेन्झॉइट 15 ग्रॅम घेऊन आपण हे मिसळून त्याची फवारणी करू शकतो. आणखी फवारणी घेण्याआधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेंगा जर का कोवळ्या असतील तेव्हाच तुम्ही फवारणी घ्या. शेंगा थोड्याशा मॅच्युरिटीला आल्या असतील, निबार झाल्या असतील तर अशा वेळेला त्यावरती कीटकनाशकाची फवारणी करणं काही गरजेची नाही आहे. आळ्यांचं प्रमाण जर का जास्त असेल तर अशा वेळेला तुम्ही अदामा कंपनीचं बॅराझाईडची फवारणी करू शकता. बॅराझाईडमुळं काय होतं तर किडींचा जो नॉकडाऊन इफेक्ट आहे तो त्वरित आपल्याला दिसून येतो. याच्यामध्ये नोवाल्युरॉन 5.25% आणि इमॅमॅक्टिन बेन्झॉइट 0.9% आहे. 15 लिटरचा पंप असेल तर त्यासाठी 30 ते 35 ml टाकून आपण फवारणी करू शकतो. याऐवजी तुम्ही सिंजंटाचं इव्हेसेंटसुद्धा वापरू शकता. हे पावडर फॉर्ममध्ये येतं. याच्यामध्ये लुफान्युरॉन 40% आणि इमॅमॅक्टिन बेन्झॉइट 5% घटक आहे. हे कीटकनाशक खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट देतं. कोणत्याही बुरशीनाशकासोबत तुम्ही बिनधास्त वापरू शकता. यानंतर पुढचं जे कीटकनाशक आहे ते क्लोरअँट्रिनिपोल 18.5%, त्याला आपण FMCचं कोराजन या नावाने ओळखतो. हे प्रामुख्यानं स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही अशा दोन्ही पद्धतीनं काम करणारे कीटकनाशक आहे. याचा एका पंपाला आपल्याला 6 ml इतका डोस घेऊन आपण याची फवारणी करायची आहे. यानंतर पुढचं कीटकनाशक आहे सिंजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो. यामध्ये क्लोरअँट्रिनिपोल 9.3% आणि लॅम्डा सायलोथ्रिन 4.6% आहे. हे रसशोषक किडी असतील किंवा आळे असतील या दोन्हींवरती चांगला प्रभाव दाखवतं. ॲम्प्लिगोचा डोस आपल्याला एका 15 लिटरच्या पंपासाठी 10 ml इतका घ्यायचा आहे. फक्त ॲम्प्लिगोची फवारणी घेत असताना ती सकाळी लवकर घेण्यात यावी किंवा सायंकाळी घेण्यात यावी. कधीही दुपारी किंवा टेम्परेचर जास्त असताना याची फवारणी करू नये.
यानंतर तुम्ही बायरचं वायगोसुद्धा वापरू शकता. हे कीटकनाशक वापरल्यामुळं आळ्यांचं खाणं बंद होतं, कारण हे अँटीफिडंट म्हणून काम करतं. याच्यामध्ये टेट्रानिलिपोल 200 SC फॉर्मेशनमध्ये आहे. अंडी असतील, आळ्या असतील, या दोन्हींवरती हे चांगल्या पद्धतीनं काम करतं. एका पंपाला 7 मिली घेऊन आपण याची फवारणी करू शकतो. यामध्ये मी तुम्हाला 5 ते 6 कीटकनाशकं सांगितलेली आहेत. यामधलं कोणतंही तुम्ही वापरू शकता, फक्त आपल्या पिकाची परिस्थिती बघून, म्हणजे पांढरी माशी आहे का किंवा आळ्या आहेत का, त्याचं प्रमाण किती आहे, या सगळ्याचा विचार करून फवारणी घ्या. यानंतर आपण बुरशीनाशकाचा विचार करू. काही शेतकऱ्यांच्या FBला कमेंट होत्या की शेंगांवरती अशा प्रकारचे डाग पडत आहेत, तर हे खरं तर बुरशीचा प्रादुर्भाव आहे, त्यामुळं बुरशीनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. बुरशीनाशकांमध्ये तुम्ही BASF कंपनीचं प्रायक्झर वापरू शकता. यामध्ये पायराक्लोस्ट्रोबिन आणि फ्लेक्झा पायरॉक्साईड हे घटक आहेत. एका पंपासाठी 15 ml इतका डोस घेऊन आपण याचा वापर करू शकतो. याऐवजी तुम्ही अडामाचं जे कस्टोडिया म्हणून बुरशीनाशक मिळतं ते सुद्धा वापरू शकता. याच्यामध्ये एक्झोस्ट्रोबिन 11% आणि टेबिकोनाझॉल 18.3% हे घटक आहेत. हे खरं तर प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक अशा दोन्ही पद्धतीनं काम करणारं एक ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आहे. याच्यामुळे होतं काय की पिकाच्या गुणवत्तासुद्धा सुधारते आणि उत्पादनातसुद्धा वाढ होते. याचा वापर आपल्याला एका पंपासाठी 30 ml घेऊन करू शकतो. याऐवजी तुम्ही सुमिटोमो कंपनीचं जे किटोशी मिळतं त्याचासुद्धा वापर करू शकता. याच्यामध्ये सुद्धा सेम घटक आहेत आणि याचा डोससुद्धा सेमच, म्हणजे एका पंपासाठी 30 ml घेऊन आपण याची फवारणी करू शकतो. बुरशीनाशकांमध्ये तुम्ही अजून सुमिटोमो कंपनीचं हारू असेल किंवा स्वाधीन हे बुरशीनाशक वापरू शकता. त्याच्यामध्ये टेबिकोनाझॉल 10% आणि सल्फर 65% हे घटक आहेत. एका पंपाला जवळपास 50 ग्रॅम इतका डोस घेऊन आपण याची चांगल्या पद्धतीनं फवारणी करू शकतो. बुरशीनाशकांमध्ये अजून एक ऑप्शन आहे, ते म्हणजे बायरचं नेटिओ. याच्यामध्ये टेबिकोनाझॉल 50% आणि ट्रायफ्लॉक्झोस्ट्रोबिन 25% हे घटक आहेत. याचा वापर प्रामुख्यानं बुरशीचं जे पुनरुत्पादन आहे ते रोखण्यासाठी आणि बुरशीची वाढ थांबवण्यासाठी होतो. या प्रकारे बुरशीनाशकाचे 4-5 घटक मी तुम्हाला सुचवलेले आहेत. या पद्धतीनं आपल्या भागामध्ये जे कोणतं बुरशीनाशक अवेलेबल होईल ते तुम्ही वापरू शकता आणि अगदीच ढगाळ वातावरण नसेलच आणि बुरशीचा कोणताही प्रादुर्भाव होण्याची लक्षणं नसतील अशा वेळेला एखादं बुरशीनाशक नाही वापरलं तरी चालेल. सोयाबीनच्या तिसऱ्या फवारणीमध्ये विद्राव्य खत घेत असताना ते आपण 0-0-50 म्हणजे ज्याला आपण पोटॅशियम सल्फेट म्हणतो ते वापरलं तरी चालेल किंवा त्याऐवजी 13-0-45 ज्याला आपण पोटॅशियम नायट्रेट म्हणतो त्याचा वापर केला तरी चालेल.
या दोन्हीपैकी कोणतीही एक ग्रेड तुम्ही यामध्ये मिसळून वापरू शकता. सल्फरमुळे सोयाबीनमधील तेलाचं प्रमाण वाढणार आहे आणि पोटॅशियममुळे रोगप्रतिकारक क्षमतासुद्धा वाढणार आहे. काही कृषी विद्यापीठांच्या आणि कृषी तज्ज्ञांच्या मते जर का अवर्षणग्रस्त परिस्थिती असेल, म्हणजे पाण्याचा ताण बसला असेल, तर अशा वेळेला 1% पोटॅशियम नायट्रेटची फवारणी आपण दिली तर पीक या परिस्थितीमध्ये तग धरून ठेवण्यास सक्षम होतं. यासाठी 100 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारणी करावी. सध्या पावसाचे दिवस असल्यामुळं कोणतीही फवारणी करताना त्यामध्ये स्टिकर मिसळायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.